बडनेरा परिसरात काल मध्यरात्री भीषण अपघाताची घटना घडली आहे. वरुडा नजीकच्या राष्ट्रीय महामार्गावर उड्डाणपुलावरून भरधाव वेगात असलेल्या कार पलटी होत पेट घेत जळून खाक झाली. या अपघातात 5 जण थोडक्यात बचावले असून सुदैवाने कोणतीही प्राणहानी झाली नाही. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. घटनेनंतर कार पूर्णपणे जळून नष्ट झाली असून अद्याप या अपघाताची अधिकृत नोंद पोलीस ठाण्यात झाली नाही.
26 ऑक्टोबरच्या रात्री उशिरा बडनेरा येथील वरुडा नजीकच्या राष्ट्रीय महामार्गावर ही भीषण दुर्घटना घडली. अमरावतीतील लक्ष्मीनगर परिसरातील 5 युवक त्यांच्या मित्रांच्या वाढदिवसानिमित्त नागझरी नजीकच्या एका धाब्यावर जेवणासाठी गेले होते. जेवण झाल्यानंतर परतीच्या प्रवासात वरुडा उड्डाण पुलावरून जात असताना एका वाहनाने कारला अचानक कट दिला. या कटमुळे कार चालकाचे नियंत्रण सुटले आणि भरधाव कार पुलावरून घसरत रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन 3 ते 4 पलट्या खात गेली. अपघात इतका भीषण होता की कारमधील पाचही प्रवासी बाहेर फेकले गेले. काही क्षणातच कारने पेट घेतला आणि ती संपूर्णपणे जळून खाक झाली. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तातडीने अँब्युलन्स आणि अग्निशामक दलाला कळविले. अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले आणि कारवरील आग विझविण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत आगीने विदारक रूप धारण केले होते. सुदैवाने पाचही युवकांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांनी स्वतःचा जीव वाचविण्यात यश मिळविले. ही कार अमरावती शहरातील लक्ष्मीनगर येथील असल्याचे समजते. दरम्यान आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये विचारणा केली असता या अपघाताची अद्याप कोणतीही नोंद पोलीस रजिस्टरमध्ये झालेली नसल्याचे समोर आले आहे. अपघात इतका मोठा असूनही पोलिसात तक्रार का दाखल करण्यात आली नाही याबाबत अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. या घटनेची चर्चा सकाळपासूनच संपूर्ण अमरावतीत रंगली असून नागरिक प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल प्रश्न उपस्थित करीत आहेत.